Welcome Vrushali's corner आपल्या स्वामीमय चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी नक्की चॅनल सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. तर मुलं स्कूलमधनं आलेत आणि त्यानंतर माझं सर्व आवरलंय, जेवण वगैरे पण झालंय. तर म्हटलं आज तुमच्यासोबत एक छान मस्त रेसिपी शेअर करूया. तर माझ्या आहोंनी green piece आणून दिले, तर इथे अडीच किलो green piece आहेत. तर आता ते सगळे मला शेंगा सोलायचे आहेत आणि त्यानंतर मी ते green piece बनवणार आहे. तर एक वर्षासाठी आपण हे green piece कसे स्टोअर करायचे तर ते तुम्हाला मी आज सांगणार आहे. आणि नाशिकमध्ये तर थंडी भरपूर पडली आहे, तर दुपार झाली आहे, तर ऊन एकदम मस्त ऊन आलं इथे. आणि उन्हामध्ये मी आता मस्त छान बसून मस्त शेंगा सोलणार आहे. तर भरपूर वेळ लागेल, तुम्ही बघू शकता एकदम छान असं ऊन पडलं इथं. तर बाकी सर्व आवरून झालंय माझं. तर आता शेंगा सर सगळ्या शेंगा सोलून घेते आणि त्यानंतर मग मुलांना मी झोपी लावणार आहे. मस्त फ्रेश अशा शेंगा आहेत आणि तुम्ही बघू शकता की अशा जाडसर आहे. जाडसर असल्यामुळे काय होतं की दाणे हे छान जाडसर निघतात.
तर आता इथे मी green piece सोलतीये आणि उन्नू पण मला हेल्प करते आहे ना उन्नू, की म्हणे मम्मी तू एवढे कधी सोलल, मी तुला हेल्प करते.
हाय. हाय.
Thank you,
Thank you.
मी तुला thank you बोलली.
Bye bye.
तर तुम्ही बघू शकता की ते green piece हे सोलून झाले आहेत. तर बराच वेळ लागला मला सोलण्यासाठी. त्यांनी हे आपण एकच काळजी घ्यायची आहे, तर शेंगा ह्या थोड्या जाडसर घ्यायच्या आहे, जेणेकरून यातले जे green piece आहे तर ते थोडेसे जाड निघेल आणि हे टिकण्यासाठी वर्षभर हे चांगले असतात. जर छोट्या साईजमध्ये जर आपण घेतलं तर ते लव जास्त दिवस टिकत नाही, त्यासाठी आपण हे थोड्या शेंगा ह्या जाडसरच घ्यायच्या आहेत. तर भरपूर असे निघालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि आता मी इथे पाणी गरम करत ठेवलंय आणि या पाण्यामध्ये आपण साखर टाकायची आहे आणि त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे. तर आता यामध्ये मी एक चमचा साखर टाकून घेतेय. तर एक चमचा साखर घातली आहे आणि एक चमचा आपण यामध्ये मीठ घालायचं आहे. पाण्याला छानपैकी उकळी आल्यानंतर आपण हे green piece यामध्ये टाकून घ्यायचे आणि पाण्याला छानपैकी आता उकळी आली आहे, तुम्ही बघू शकता. यामध्ये आता आपण green piece आपण सगळे टाकून घेणार आहोत.
तर ग्रीन पीसला उकळी आल्यानंतर आपण हे green piece काढून घेणार आहोत. जवळजवळ दोन एक मिनिट आपण हे उकळून घ्यायचे. पाण्याला जशी जशी उकळी येते ना तसे तसे हे green piece वरती येतात. तर तुम्ही बघू शकता की पाण्याला छानपैकी उकळी आली आहे आणि सगळे green piece हे वरती आले. तर आता आपण हे चाळणीमध्ये आता सगळे काढून घेऊया. तर ग्रीन पीसला छान उकळी आल्यानंतर हे green piece मी आता चाळणीमध्ये काढून घेतले आहेत आणि आपण हे green piece थंड पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. म्हणजे त्यामध्ये पाण्यामध्ये आईस क्यूब टाकू शकता किंवा पाणी हे नॉर्मली थंड तुम्ही करून घेऊ शकता फ्रीजमध्ये. तर ते थंड पाण्यामध्ये आपण हे green piece सगळे टाकून घ्यायचे आहेत. थंड पाण्यात हे green piece टाकून घेतले आहेत. तर पूर्णपणे थंड पाणी आहे आणि हे वीस एक मिनिट आपण हे पाण्यामध्येच ठेवायचे थंड पाण्यामध्ये. त्यानंतर आपण परत एकदा चाळणीमध्ये टाकून घ्यायचे. तर आता हे green piece मी थंड पाण्यातनं काढून घेतले आहेत आणि त्यानंतर आपण हे कॉटनचा कपडा घेतला इथे मी आणि या कॉटनच्या कपड्यावरती मी हे सुकून घ्यायचे आहेत. सुकल्यानंतर आपण हे फ्रीजमध्ये स्टोअर करणार आहोत. कॉटनच्या कपड्यावरती अशा पद्धतीने आपण हे सगळीकडे टाकून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्यातलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे तर ते निघून जाईल आणि थोडेसे ड्राय झाल्यानंतर आपण हे green piece फ्रीजमध्ये स्टोअर करणार आहोत. green piece हे पूर्णपणे ड्राय झालेले आहेत. तर कॉटनच्या कपड्यावरती छानपैकी ते सुकवले आहेत. तर सुकवल्यामुळे काय होतं की आपले green piece हे टिकायला जास्त दिवस टिकतात, अगदी छान राहतात. त्यामुळे आपण ते व्यवस्थित कॉटनच्या कपड्यावरती सुकून घ्यायचे आहेत आणि आपण ते स्टोअर करताना झिपलॉकच्या बॅगमध्ये किंवा अशा डब्बे असतात तर पॅक डब्यामध्ये आपण हे ठेवायचे आहेत. तर मी या डब्यामध्ये पण ठेवलेले आहेत आणि झिपलॉकच्या बॅगमध्ये पण मी ठेवणार आहे, कारण एका डब्यामध्ये ते पुरले नाहीत. तर मार्केटमध्ये भरपूर green piece मिळतात, पण जी क्वालिटी आपल्या घरच्या याची असती तशी आपल्याला ती मार्केटमध्ये मिळत नाही आणि भरपूर दिवस हे आपल्याला जातात. तर आता अशा पद्धतीने मी हे फ्रीजमध्ये स्टोअर केलेले आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. Bye bye.